मित्रांनो, चला अभ्यास करू. पहिलीचा इंग्रजी विषयाचा आज आपला एकोणतीसावा दिवस आहे. आज आपण फन विथ साऊंड ओ ओ ए जॉनी फॉनिक्समधला हा एक साऊंड आहे. हा आज आपण शिकणार आहोत. ओ ओ ओ. तर पटकन फास्ट काय करायचं आहे? फोर लाईनची वही, पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन अभ्यास करायला बसायचा आहे. तर मुलांनो, आज आपण ओ ए ओ ए ह्या अक्षरांचा साऊंड शिकणार आहोत. कोणते अक्षर? ओ ए. आता तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. आता हे काय आहे? बी. बीचा आवाज काय? ब. ओ एचा आवाज ओ आणि टीचा आवाज ट. ब ओ ट, ब ओ ट. आज आपण कोणता अक्षर शिक साऊंड शिकणार आहोत? ओ ए. कोणता साऊंड आहे हा? ओ ए. चला लिहूया. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हळूहळू लिहायचं. तुम्हाला माझ्या एवढं लिहिणं होणार नाही, पण एक शब्द कमीत कमी पाच वेळेला तरी तुम्ही लिहायचा आहे. चला आपण लिहूयात. हं? ब ओ ट, ब ओ ट, बोट. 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 पुढचं आपलं अक्षर आहे आर. आरचा आवाज काय? र. ओ एचा आवाज काय? ओ. आणि एमचा आवाज काय? म. र ओ म, र ओ म, रोम. माझ्यासोबत लिहा. र ओ म, रोम. र ओ M Rome. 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 पुढचा आपला अक्षर आहे ओ. ओ ए ओ ट स oats. O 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 ट स oats. पुढचा आपला शब्द आहे सीचा आवाज काय? क. ओ आणि हे आहे ट, कोट. क ओ ट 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 कोट.
तर मुलांनो, आता आपल्याला अक्षरं वाचायची आहेत. त्याचं फॉनिक साऊंड आपल्याला वाचायचं आहे. बीचा आवाज काय आहे? ब. बीचा आवाज आहे ब. ओ एचा आवाज ओ आणि टीचा आवाज ट. ब ओ ट, बोट. बीचा आवाज ब, ओ एचा आवाज ओ आणि टीचा आवाज ट, बोट. आता सीचा आवाज काय रे? क. ओ एचा आवाज ओ आणि टीचा आवाज ट. क ओ ट, कोट. क ओ ट, कोट. आता हे आहे जी. जीचा आवाज काय? ग. ओ एचा आवाज ओ आणि टीचा आवाज ट. ग ओ ट, गोट. पुढे बघा एस. एसचा आवाज काय? स. ओ एचा आवाज ओ आणि पीचा आवाज प. स ओ प, सोप. पुढे बघा आता हे आर. आरचा आवाज काय? र. रचा आवाज, आरचा आवाज र, ओ एचा आवाज ओ आणि डीचा आवाज ड. र ओ ड, रोड. हे आहे एल. एलचा आवाज काय? ल. ओ एचा आवाज ओ आणि डीचा आवाज ड. ल ओ ड, लोड. आता पुढचा अक्षर बघा एल. एलचा आवाज काय? ल. ओ एचा आवाज ओ आणि एनचा आवाज न. ल ओ न, लोन. पुढचं अक्षर आहे आपलं एस. एसचा आवाज काय? स. ओ एचा आवाज ओ आणि के चा आवाज क. स ओ क, सोक. पुढे बघा आता एसचा आवाज स, ओ एचा आवाज ओ आणि आरचा आवाज र. मग कोणता शब्द तयार होणार? स ओ र, सोर. स ओ र, सोर. पुढे आपलं अक्षर आहे जी. जीचा आवाज काय? ग. ओ एचा आवाज ओ आणि एलचा आवाज ल. ग ओ ल, गोल. पुढचा आपला शब्द आहे बघा आर. आरचा आवाज काय? र. ओ एचा आवाज ओ आणि एमचा आवाज म. र ओ म, रोम. र ओ म, रोम. पुढचा शब्द आहे आपला टी. टीचा आवाज ट. ओ एचा आवाज ओ आणि एसचा आवाज स. टीचा आवाज ट. ट ओ स ट, टोस्ट. ट ओ स ट, टोस्ट. पुढचा आपला शब्द आहे सी. सीचा आवाज क, ओ एचा आवाज ओ, एसचा आवाज स आणि टीचा आवाज ट. क ओ स ट, कोस्ट. क ओ स ट, कोस्ट.
पुढचा आपला शब्द आहे फ. फ चा आवाज, एफ चा आवाज फ, एल चा आवाज ल, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. फ ल ओ ट फ्लोट. फ ल ओ ट फ्लोट. बी, बी चा आवाज काय? ब. ल, ल चा आवाज ल, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. ब ल ओ ट ब्लोट. पुढे आपला शब्द आहे सी. सी चा आवाज क, ओ ए चा आवाज ओ आणि सी एच चा आवाज च. क ओ च कोच. क ओ च कोच. पुढचा आपला शब्द आहे टी एच थ. आर चा आवाज र, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. थ्र थ र ओ ट थ्रोट. थ र ओ ट थ्रोट. पुढचा आपला शब्द आहे सी. सी चा आवाज काय रे? क. ओ ए चा आवाज ओ आणि सी एच चा आवाज च. क ओ च कोच. क ओ सी एच च कोच. क ओ च कोच. तर मुलांना, आपण काही शब्द वाचायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आता काहीच समजणार नाही, तुम्ही फक्त म्हणायचं माझ्या मागं. हळूहळू जसा जसा तुमचा सराव होईल तसं तसं तुम्हाला सगळं येत असतं बाळा. सुरुवातीला कुणाला काहीच येत नसतं. आता हे तुम्हाला अवघड वाटायले की नाही? बघा तुम्ही आता ना सगळे व्हिडिओ झाले की नाही, कसं छान इंग्रजी डायरेक्ट वाचायला सुरू करतात. तर मुलांनो, तुम्हाला हे शब्द आता वाचत लिहायचे आहेत माझ्यासोबत. आता जी, जीचा आवाज काय रे? ग. ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. ग ओ ट गोट. जीचा आवाज काय आहे? ग. ओ ए चा आवाज ओ आणि ट चा आवाज टी. ग ओ ट गोट. जीचा आवाज काय? ग. ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. ग जीचा आवाज ग, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. जीचा आवाज ग, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. ग चा आवाज जी, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. जीचा आवाज ग, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. जीचा आवाज ग, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट. गोट. तर मुलांनो, टी चा आवाज काय? ट. ओ ए चा आवाज ओ आणि डी चा आवाज काय आहे? ड. ट ओ ड टोड. ट ओ आणि हे डीचा आवाज ड, टोड. ट ओ ड, टोड. ट ओ ड, टोड. ट ओ ड, टोड. हम्म. चला आता टीचा आवाज काय? ट. ओ एचा आवाज काय? ओ. आणि डीचा आवाज आहे ड. ट ओ ड, टोड. टीचा आवाज आहे ट, ओ एचा आवाज आहे ओ आणि डीचा आवाज आहे ड, टोड. टीचा आवाज आहे ट, ओ एचा आवाज आहे ओ आणि डीचा आवाज आहे ड, टोड. टीचा आवाज ट, ओ एचा आवाज ओ आणि डीचा आवाज आहे ड, टोड. तर मुलांना पुढचं आपलं अक्षर आहे आरचा आवाज काय? र. ओ एचा आवाज ओ आणि डीचा आवाज ड. र ओ ड, र ओ ड. रचा आवाज आर, ओ, ओ चा आवाज काय? ओ ए, रो आणि डीचा आवाज ड. र ओ ड, रोड. र ओ आणि डी ड चा आवाज ड, रोड. र ओ आणि डीचा आवाज ड, रोड. र ओ ड, रोड. र ओ आणि डीचा आवाज ड, रोड. र ओ डीचा आवाज ड, रोड. र ओ आणि डीचा आवाज ड, रोड. र ओ ड, रोड. पुढचा आपला शब्द आहे एफ. एफ चा आवाज काय? फ. ओ एचा आवाज काय? ओ. आणि एम चा आवाज काय? म. फोम. फ ओ म, फोम.
फ ओ M foam. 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 तर मुलांनो, आता आपल्याला हे इंग्रजीतील अक्षर आणि त्यांचे आवाज हे शिकायचे आहेत. तर काय करायचं, पटकन तुमच्या हातामध्ये वही, पेन, पेन्सिल जे काही आहे ते बाजूला ठेवा आणि माझ्यासोबत यांच्या अकरा मी जशी कृती करते तशी तुम्हाला कृती करायची आहे आणि माझ्यासोबत म्हणायचं सुद्धा आहे. ठीक आहे. आता हे आहे बी. बी कोणतं अक्षर आहे हे? बी. बी ब ब ब ब ब ब. बीचा आवाज काय आहे? ब. हे आहे सी. कोणतं अक्षर आहे? सी. क क क क. मी जशी कृती करायला तशी तुम्हालाही करायची आहे. ई ए ए ए. टी ट ट ट ट ट. L A A A A. U a a a a a a. V उ उ उ उ उ. M M M M M. A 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 A. Q क्व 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 क्व. Z Z Z Z. N N N N N N N. O O O O. Ocha आवाज कसा आहे? ओच आहे. ओचा आवाज ओच आहे. जी ग ग ग ग ग ग ग ग ग. डब्ल्यू व व व व. जे ज ज ज ज ज ज ज ज ज. F F R R R R R R R R. H ह ह ह ह. डी ड ड ड ड ड ड. S S S S. P प प प प प प. X X X X X X. Y Y Y Y Y. I E E E E I E E E. तर मुलांनो, आता आपण कॅपिटल लेटर स्मॉल लेटर शिकणार आहोत. आता ही आहे कॅपिटल डी. कोणतं अक्षर आहे हे? कॅपिटल स्मॉल डी. आणि हे आहे capital D. Capital D small D. हे आहे कॅपिटल डी आणि हे आहे small D. Capital D small D. हे आहे कॅपिटल यू आणि हे आहे small U. E capital E small E, capital E small E. हे आहे कॅपिटल ई आणि हे आहे स्मॉल ई. हे आहे कॅपिटल यू आणि हे आहे small U. Capital U small U, capital U small U, capital U आणि हे आहे स्मॉल you.
हे आहे कॅपिटल एन आणि हे आहे small N, capital N, small N, capital N, small N. हे आहे कॅपिटल जी आणि हे आहे small G, capital G, small G, capital G आणि हे आहे small G, capital G, small G. हे आहे कॅपिटल एफ आणि हे आहे small F, capital F, small F, capital F आणि हे आहे स्मॉल एफ. हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे स्मॉल आर, स्मॉल आर आणि हे आहे capital R, capital R, small R, capital R, small R. हे आहे कॅपिटल एल आणि हे आहे small L, capital L, small L, capital L आणि हे आहे small L. Capital Q, small Q, capital Q आणि हे आहे small Q, capital Q, small Q. हे आहे कॅपिटल बी आणि हे आहे small B, capital B, small B. हे आहे कॅपिटल ए आणि हे आहे small A, capital A, small A, capital A, small A. हे आहे कॅपिटल टी आणि हे आहे स्मॉल टी, कॅपिटल टी आणि हे आहे स्मॉल टी. हे आहे कॅपिटल एच आणि हे आहे small H, capital H, small H, capital H आणि स्मॉल एच. हे आहे कॅपिटल I आणि हे आहे small I, capital I, small I, capital I, small I. ठीक आहे, आज आपण एवढेच मुळाक्षरांचं कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर शिकणार आहोत. ओके, तर मुलांनो पुढचा आपला शब्द आहे <clears throat> क. क चा आवाज काय? सी चा आवाज आहे क, ओ ए चा आवाज ओ आणि टी चा आवाज ट, क ओ ट, कोट. <coughs> चला लिहा माझ्यासोबत, हळूहळू लिहा. क ओ ट, कोट. क ओ ट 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 कोट. तर बाळांनो, माझ्याकडून चुकून काय झालं, कोट हा शब्द डबल झालाय. आपला मला कोल शब्द लिहायचा होता पण कोट झाला. ठीक आहे, आपण अजून एकदा क कोल लिहूत. आता हे आहे बघा सी. सीचा आवाज काय? क. ओ एचा आवाज ओ आणि एलचा आवाज ल. क ओ ल कोल. सीचा आवाज काय? क. ओ एचा आवाज ओ आणि एलचा आवाज ल, कोल. क ओ ल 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 क ओ ल. पुढचा आपला अक्षर आहे जी. जीचा आवाज काय? ग. ओ एचा आवाज ओ आणि एलचा आवाज ल. ग ओ ल गोल. जीचा आवाज काय? ग. ओ एचा आवाज ओ आणि एलचा आवाज ल, गोल. ग ओ ल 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 गोल. पुढचा शब्द आहे आर. आरचा आवाज काय? र. अरे चुकलं बघा, असं नाही पाहिजे, सॉरी. हं. र ओ स ट रोस्ट. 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 ओके, सगळ्यांना समजलं? आज आपण चार पानं लिहिले. किती पानं? एक, दोन, तीन, चार. खूप अभ्यास झाला आपला. ओके.